मिरजेत लुम्बिनी बौद्धविहार व ग्रंथालयाचा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटात संपन्न. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे मंत्री संजय शिरसाट यांच्याकडून कौतुक. तर या ग्रंथालयातून मोठे मोठे अधिकारी निर्माण व्हावेत, मंत्री संजय शिरसाट. प्रभाग क्रमांक 20चे कार्यसम्राट माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांच्या प्रयत्नातून योगीनगर येथे मिरज नगरीच्या गौरवात भर टाकणारे भव्य लुम्बिनी बौद्धविहार आणि ग्रंथालय उभारण्याचे काम पूर्ण झाले असून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते याचा भव्य लोकार्पण सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मंत्री संजय शिरसाट तसेच आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या ठिकाणी ग्रंथालयाचे उद्घाटन केल्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या विकास कामाचे कौतुक करून बौद्धविहार व ग्रंथालय याचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाल्याने अभिमान व्यक्त केला. या लोकार्पण सोहळ्याला आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, बजरंग भाऊ पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सुरेशभाऊ खाडे, तुम्ही पण भविष्यात पुन्हा मंत्री लवकर व्हावं, माझं आणि देवेंद्र फडणवीस यांचं चांगलं जमतं, मी त्यांना सांगतो, असे म्हणून मंत्री संजय शिरसाट यांनी वाढदिवसाच्या आमदार सुरेशभाऊ खाडे यांना शुभेच्छा दिल्या.
ज्ञान याचं प्रतीक असलेलं हे बौद्ध विहार कायम जिवंत आहे आणि आमचा हा हेतू आहे की याच्यातून ऊर्जा आमच्या सर्व समाजातील मुलांना मिळावी म्हणून आम्ही हे बौद्ध विहार उभा केलेला आहे.
या बौद्ध विहाराच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आदरणीय खाडे साहेब, व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी, ज्यांनी खऱ्या अर्थानं जास्त प्रयत्न केले असे थोरातजी, त्यांचे सर्व सहकारी, काही गोष्टीला जो काही योग लागतो ना, तो योग याला म्हणतात. काम तुम्ही करा, उद्घाटन करायला मी येत राहील. जे चांगलं काम माझ्या हातून घडायचं होतं खाडेसाहेब, ते माझ्याच हातून घडणार आहे. म्हणून मला वाटतं की आजचा योग माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.